गट्स पाहिजे, रिस्क रिस्क घेण्याएवढे तो दम पाहिजे.
बोल परत बोल.
तो विकला. हा बैल आहे ना, त्याच्यासोबत दुसरा होता, ह्यांनी दुसरा नंबर काढलेला आहे छोट्या गटातून.
हा. हा.
आणि
मग आता दोघं कोण पळणार आहेत शर्यतीला?
हे दोघं.
आईस.
गायला कुठे पळवशील?
हे दोघं पळणार आहे शर्यतीला.
हो हो.
बघा हा. तुमचे स्वागत करतो. तर आजच्या आपल्या गावातला दिवस दुसरा आहे. सकाळी उठून आपण ब्रश केला, नाश्ता करायचा बाकी आहे. भाऊजी कुठेतरी घेऊन चालले दुकानावर, तर मेडिकलला चाललो आपण. आईचं काय सामान आणायचं आहे आणि बाबांना बिस्किट आणायचं. आपली गाडी इथंच उभी आहे. बघू आजचा पण दिवस कसा जातोय ते. फक्त सोबत राहील.
पहिला पसरण
नाही, पण ते जे बोलत होते त्यांच्या घराच्या इथं आहे ते माकड काय काय आहे ते अंगावरती यायचं, ते खरं आहे?
ते सगळं पूछना पडेगा रे.
बघा.
आज सकाळी खरी स्टोरी ऐकायला भेटली आम्हाला. तो धनगर आला, त्याची बकरी बकरी त्या बकरी चोरला आणि त्यांनी घरात बोला.
काय?
बकरी कापला, त्यांनी देव घातला ना, त्यांनी एवढी जीभ काढून दिली.
ते काल रात्री ऐकली भाऊजी. हा?
ती नाही, ती वेगळी.
जी ओ हा बघा कुठली गोष्ट.
ए मामा, काल ती धनगराची गोष्ट सांगितली बाबांनी.
हा, बकरी चोरी.
ती आता सांगितली ना सकाळी का काल सांगितली?
काल सांगितली रे बाबा 2 वाजता.
नाही, मी जागा होतो ना त्यासोबत.
नाही, झोपलेलो.
व्हिडिओ चालू आहे.
हे काय दिसतंय की सगळा रेकॉर्ड करायचा आता.
तुला सांगतो बघ मी.
मला रेकॉर्ड नको करू.
तुझे ब्लॉग मम्मी पण बघेल, तुझी बहीण पण बघेल आणि मामाला पण बघेल.
मस्त गाड्या नाही.
कुठली आहे? टोयोटा.
अशा गाड्या घेऊन जायचं ट्रेकिंगला. हा, अशा गाड्या बऱ्या पडतात.
तुला सांगतो बे मधल्या रस्त्याची गोष्ट. माझा मामा आलेला ते करंजाडी, तो जाताना येताना बरोबर आला, जाताना आहे ना तुला सगळं असं पडताना दिसत होतं अंगावर सगळं सगळं असं खाली रस्त्यावर पूर्ण ब्लॉक केल्यासारखं वाटत होतं त्याला. हा पोलीस पाटील काका आले, त्याला घेतले, बसवले गाडीवर आणि सोडले आपल्या इथे. आणि किती स्टोरी आहेत महादेवामाच्या. तो एकदा कुठेतरी बाजा वाजवायला गेलेला, तर त्याला एक माणूस भेटला असा साडे.
आपल्या इथे झोपलेला तो.
हा, त्या बाबा.
बाजा वाजवतो.
पण CNG
सनई डबल.
काय काय?
मांदा मामा बाजा होतो ना.
सगळं येतं त्याला. माझा ढोल पण मस्त वाजवतो.
थोडा वेळ 5 मिनिटं इकडे तिकडे फिरलो आणि घरात गेलो.
अरे तो कोणता चष्मा आहे नाईटला घालतात बघ, त्याच्यात आपल्याला आहे ना ती बॉडीची हीट मुळे समोर समोर कळतं माणूस कसा मूव्ह करतो, काय करतो, बरोबर? आजगराला कसं कळतं? आजगर आपल्या हीटच्या सेन्स वरती येतो.
हो.
बरोबर.
प्रत्येक साप आपल्या हिटच्या ह्याच्यावर देतो.
हा, ती जी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या बाजूला असते ना, जी ग्रीनरी, ती ज्यावेळी थोड्या वेळासाठी हटते ना, तेव्हा या सगळ्या निगेटिव्ह एनर्जीचा आपल्यावरती इफेक्ट पडतो.
हो भाऊजी, मग हा साप कुठल्या एनर्जीवरती येतो? हा बघा बाजूला बसलाय माझ्या.
हा सगळ्या एनर्जी.
स्नॅक्स.
लाईट चालू आहे.
ती बंद करू शकतो.
चालू आहे बोललो.
ऑन डोअर ऑफ.
माझ्याबरोबर असं झालंय.
तुला ना, तुला आता पुढे गेलो ना की टाकी बघ, दिसेल का मामा इथून त्याला ती टाकी?
कशाला टाका दाखवतोस ती आपली जुनी
त्याला लय हॉरर प्लेस बघायचे आहेत ना.
इकडून इकडून पण नाही.
हॉरर प्लेससाठी तू माहिती कुठे जा.
कुठे?
शमशानात. खाली पुलावर पण आहे ना.
हॉरर प्लेस साठी, अरे हॉरर प्लेस साठी फक्त संध्याकाळी 5-6 वाजता येऊन इथं बस. आंब्याचा सीझन पाहिजे तेव्हा.
हम्म.
हा मामा.
आपण माहिती इकडे गेलेलो, तो मंदिर आहे नागोबाच्या आधी रोडला साईडला, तो वाघ वगैरे फिरतात बघ,
स्मशानात.
हम्म.
काटे तरी तिकडे जातो तो भारी प्लेस आहे ती, बोललो आपण.
तुला आता नदीचा इथला तिथं बघ, एक दोघं जणच असले ना. मामा लोक नसतील ना तिकडं?
कोण मामा?
कोण उतरते त्याला घ्यायला?
नमित.
नमितला उतरवा, आपण पुढे जाऊ ना.
अरे ही चिटिंग आहे यार, गरीबाला एकटं टाकताय तुम्ही.
का पुढे काय कुठला ही चक्की ना?
हो.
नमित उतर.
आता आपण फिरून हिंडून आलोय. आता जाऊन आता डायरेक्ट जेवून आता नाश्त्याला बघू काय आहे की ते करू आणि मग तुम्हाला भेटू खाऊन वगैरे झाल्यावर. चला आता आपलं जेवण झालंय आणि आता आपण उठलोय.
हॉरर.
आता राजला बोलायला वरती चाललोय. हे माझ्या मोठ्या बाबांचं घर आहे इकडे. मोठे बाबा असतील की नाही?
ते मोठे बाबा ना, आपले मोठे बाबा.
हा ते म्हणजे माझे पण मोठे बाबाच झाले ना.
हे मोठे बाबा, ते बारके बाबा, 3 नंबर बाबा आणि 1 नंबर तिथं, 2 नंबर आपण.
हे बघा, हे आंब्याचं झाड आहे. इथं मे महिन्यात आलो की आंबेच आंबे भेटतात इकडे, पण गेल्या वर्षी नव्हते.
काय बोलशील?
तर इथून छोटी वाटे इथं पहिला आम्ही खेळायचो, पण आता इथं सध्या गवत बिवत काहीच नाही, काहीच नाही राहिले.
एक सांगू मी एक रहस्य, रहस्य सांगू बाबा ना आपल्याला पाहिजे.
हे ते बघा इकडे बाबा आहेत, ते बघा इकडे बाबा आहेत. बैलाला घेऊन गेले. चल तिकडे जाऊया, चल चल.
ये गप्पेच
इथं म्हैस दाखवतो, आपल्या बाबांचे आहेत दोन्ही पण गावठी म्हैस, बरोबर.
गावठी म्हैस आहे.
बघू शकता आता चरतायत ते. राज कुठे असेल तिथे ना.
तो तिथं चल.
चला पहिला राजला बोलून घेऊया आणि नंतरला मग वरती येऊया परत म्हैसकडे.
काही वातावरण एकदम थंड आहे वातावरण एकदम थंड आहे.
तुला एक रहस्य सांगू? रहस्य. एक रहस्य सांगू?
काय
संध्याकाळ होते, बोलाय नको, सांगू?
बोल.
बघ, घाबरणार नाही ना?
मी कशाला घाबरू, बोल बोल.
हा खालचा रस्ता आहे बघ, तिथून तुम्ही गाडी आणली तिथून ना, तिथं तिथं ना खाली.
कुठला? हा. तो आला. तिथे काय तिकडे?
आपल्या पायऱ्यांच्या ह्या साईडला, आपल्या घराची मागची बाजू.
हम्म. काय आहे तिथे?
इथून वरून एक बाई येते असं बोलतात का, मला I don't know.
माहिती आहे, सफेद साडीवाली.
वरून बाई येते तसं
I know, सफेद साडीवाली मी भाऊजींना भेटले ते.
काय असतं तिच्याकडं?
भाऊजींना भेटले ते बोलताय.
काय असतं तिच्याकडं? ती वेगळी, ती खाली पुलाकडं.
काय माहिती काय असतं.
सांगू मी?
काय?
ती असं बोलतात की आता अशी मुंडी घेऊन येते.
जाऊन दे, आपल्याला थोडी भेटणार आहे ती.
दादा माझी मुंडी बघ.
ती थोडी आपल्याला भेटणार आहे.
भेटली नको. हे बघ, हा वाला तो
मी बघा कामं लागली, लाकडं घरी न्यायला सांगितले. आई चालल्यात, आईने त्यांच्या डोक्यावरची अर्धी लाकडं आमच्या अंगावरती दिले. आता राज पण घेऊन जाणार आहे अर्धी लाकडं.
ए ए बच्ची लोक,
हा बघा, हा मग एकच लाकड घेतले पण बोलते लय वजन आहे.
अरे बघ दुलतय.
इथं रेडा, इथं काय बैल होता ना इथं कुठे कुठे तरी, इथे का तिकडे कुठेतरी, इथे ना, इथं काहीतरी होतं ना, आता आवाज आला ना ते समोर.
इथं इथं रेड होती कुठं? तिथं तिथं
नाही नाही तिथे ना, आता परत एक आवाज आला.
नाही, तो तिकडूनच येतोय.
नाही इथून आला, मला माहिती आहे ते.
मर तिथं.
चल ये इथेच ठेव आणि जाऊया. हे इथेच ठेव, पुढे जाऊया.
काय करते
चल ये पुढे जाऊन बघूया. मी इथं पहिल्यांदा आलोय, म्हणजे त्या साईडने रोडवरून आलोय मी, पण इथून जाताना पहिल्यांदा आलोय मी इकडे.
भीती वाटते ना त्याला.
आईस तो बघा राज, राजबिंड काय.
सांगू काय ना काल काय केलंस? सांगू काय ब्लॉग मध्ये काल काय केलंस?
हा बघा, जमते का उचलायला? हा ह्या झाडाचे काढतात.
आवाज झालं.
चल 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 जायचं, साप बीप धरला तर शॉर्ट होईल आपला.
ए ब ए ए आपण वाडा कुठे होता?
गाईस गेल्या टायमाला जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा आमच्या अंगणात साप होता, एवढूसा छोटासा होता.
इथं ना वर. अरे छोट्या,
बाबूच्या पायाखालून गेला होता.
ए छोटू.
त्यापासून मी रानात जायला घाबरतो. ए ए लापा देल दे इथं, ते माझं आहे. मी उचलणार ना, मी असंच जाईल. बघ माझी की लाकडी घेतला नाही.
ए रडी रडी ये
दे दे लाकडी. आई छोट्या लाकडा घ्यायला पाहिजे.
रडकू चल. एक दिवस ए टाकून द्यायचं.
पाहुणा आलाय ते समजत नाही. मम्मीला सांगतो थांब, पाहुण्याला कामाला लावतोय ना मी.
कोण तू?
तूच हा तूच.
पाहुणे आहेस तू?
हा मग चल चल, पाहुण्याच आहे मी.
असा खाली पाहुणे आहे मी. ए जेव्हा याला बोलतो तू पाहुणे आहेस तेव्हा काय बोलतो? किती वेळा येऊन गेलोय मी.
हा ना, इथं आलं पाहिजे होतं.
मुतायला आलेला, मुतायला मुतायला आलेली, मुतायला.
भूत कोण धरणार नाही मला.
एक तांब्या मुतलायस. हा दादा, ए
नाही काहीच. वासरू बघा, वासरू.
एक तांब्या.
ते होते जेव्हा जर आले असते ना आणि आता आपल्या सोबत आले असते तो विकला.
बघा बघा बघा. हा बोल, परत बोल.
हा बैल आहे ना, त्याच्यासोबत दुसरा होता, ह्यांनी दुसरा नंबर काढलेला छोट्या गटातून.
हा. हा.
आणि आता हा आला.
मग आता दोघं कोण पळणार आहेत शर्यतीला?
हे दोघं ते गाय आहे.
ऐस हे दोघं पळणार आहे शर्यतीला.
गायला कुठे पलवशील? हो हो.
बघा. हा हा राज पाटी आहे जरा. हा बघा, हा आणि हा बैल शर्यतीला पळणार आहे.
उद्या ती शर्यत बघायला या. तांबडी कोण, रायगड जिल्हा, तालुका महाड.
हा. वासरू वासरू घाबरतो.
लहान आहे मग घाबरणार नाही काय?
घाबरते. ए आईची गाव.
कोणाला कसा पळणार आहे मग हा?
कसला त्रास आहे? छाती म्हणजे काय?
म्हणजे बघ इथे ना, इथं दाबलं ना आणि जर पाठी जास्त बसलं ना, इथे दाबलं का बसतोय तो.
हम्म. हम्म.
छकडा काय घेणार आहे हा? घेल का छकडा?
चल जाऊया, चल.
शर्यतीला कोण उठणार नाही.
मी तर गावी जाणार, मुंबईला जाणार आहे उद्या. आज उद्या जे दोन बैल दाखवली त्यांची शर्यत आहे. काय बघू, गेलो तर जाऊ.
झोंबीला
झोपेला ना शर्यतीला. आज ते जे दोन बैल होती ना त्यांची शर्यत आहे उद्या. बघू, जर आम्ही संध्याकाळी नाही तर दुपारी निघालो तर आम्ही हमखास जाऊ तिकडे शर्यतीला आणि तुमच्यावर आमच्या शर्यत दाखवू.
अहो झोंबीला एवढा रिस्क कोण घेतोय? झोंबी इथं आहेत ना, झोंब्या कुठे आहेत? मग गट्स पाहिजे रिस्क घ्यायसाठी. रिस्क घेण्या एवढे तो दम नाही.
खाली त्याच्या तो बैल घेतला नाही तो पाठीत लपतोय बैल.
कोणी? कुणाचा?
पळणार नाही तो बैल.
कुणाचा?
त्या कुठे दादाचा तो
वरती होता तो.
कधी लावले?
घाटी बैल.
कधी?
आता बघून ह्याला बघायचा होता.
पडणार नाही कसं काय?
नाहीच पळणार.
हो.
आता तसे बागात
मग एवढं सुकत तू भिजवला
काय हे सुकाय, एवढं पाणी येतं तरी सुकाय तुम्हाला.
नाही तर काय? पाणी सुकं नाही, पाणी पाहिजे अजून.
आणि तो काय बोलला आंबवणवाला, मला आंबवण आणलं होते
काय काय बोलला?
होतं ना, सुकवलं द्यायचं.
सुकं वल्ल नाही, थोडं सपसपीत झालं पाहिजे ते. आता आणा लवकर.
मला माणसाला पाठवलंय.
गाईस तुम्हाला व्ह्यू दाखवतो गावातला संध्याकाळचा. हा बघा, इथून रॉकेट गेलाय कदाचित इथून समोरून. तुम्ही बघू शकता, एकदम भारी वाटतंय. बैलांना आता चारा आणला. हात लावू काय रे हिला? यायच्या अंगावर, या अंगावर यायची.
मारलं मार.
ए अच्छा गावात शेपट लागली.
काय श्रेक पाखरा येतात ना म्हणून.
त्या दोघांना हात लावायला लावा का? चल.
तेल लावले तेल.
त्या दोघांना हात लावायला लावा का?
चल.
चल.
पण तेल लावले.
पण ते खातायत रे, काय करणार नाही ना?
काल एवढा बसलेलो मी.
हम्म? तेल लावलंय सगळ्यांना है ना?
इथं नाही लावलं. प्रेग्नेंट वाटते रे ही.
हम्म?
ती माहिती माहिती ते दिसतंय.
काय हे आहे ते दिसतंय रे.
याला सांग रे कपल्याला कशी उड्या मारते.
हीच कपिला आहे की कुठली आहे?
दुसरी.
ब्राऊन वाली ना?
ती बघ एवढी एवढी उंच होती.
हा माहिती आहे
ती अशी लांब शिंग होती.
तो बैल पण काय नाही, तुझ्यापेक्षा उंच आहे.
गाईस, ही गाय प्रेग्नेंट आहे. किती महिने झाले रे?
2 का 3 महिने चालू आहे.
कसा पडला? आणि इकडे ये ना, पळतोस कशाला? कशाला पळत होतास? काय घेतलेलं?
त्यांनी कापलं म्हणून त्याला आले.
हा बस, बंद कर, बंद कर, फ्रीज बंद कर, फ्रीज बंद कर. ताई हा बघ. अरे इकडे ये ना, इकडे ये जरा, इकडे ये लवकर, मारल मी. इकडे या, इकडे ये, मारल मी. इकडे ये लवकर. झाले रात्र, तर आपण आरंतला घाबरवूया. बघू आता त्याचं रिॲक्शन काय. दे आवाज, दे, दे आवाज, दे आवाज, दे अरे
काय आलं? हा हा.
आवाज दे आरंत तिला.
बघ तुला अरे घाबरवतो बघ, मी नव्हतो याच्यात. ए, खाली धर. ए, मस्ती नको. खाली बस तू. पकडले खालीला मी, जा तू मार.
अरे तिकडे या.
खालीला मी पकडले, जा.
अरहन, हे अरहन गेला आतमध्ये. काहीच माहीत लय रागात आले बघा. हे अरहन गप.
हो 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 हो. गेली. तिला उठायला आली.
च्या गावात.
टेन्शन फोडतात
हम्म?
अरे धावत तुझ्या भल्यासाठी करतो का आमच्या भल्यासाठी करतो?
हे रागात बघ कसले आहे, च्या गावात.
आता मी सोडलं ना सगळ्यांना उडवल.
रागात बघ ना कसले. ए चका.
का वाडा एक डोक्यावर घेतला आणि
तिच्या पायाला काहीतरी लागलंय.
राहू दे, तिच्या पाय सरत राहू दे.
फटकन फाकली बिकली नाही तर पायावर पाय दिला.
फाकल.
पायावर पाय देऊ दे. पाय देऊ दे, तिचे पाय.
खडा आहे काय? हा?
काढून दे नाही ना.
ए नको, पाण्यात बसेल तेव्हा काढू, राहू दे.
ऐक ना, ऐक ना मान्यला, रशी टाकलीस ना इथून अशी टाकून मग खेचून वर धरू.
हो.
ना हलणार ते एका पायावर.
नाही नाही, इथं पाय सरत इथं नको करू दे.
मग इकडे घेतो बाहेर तिला.
ऐकलं? नाही नाही, मी काय बोलतो, पाण्यात बसेल तेव्हा काढता येईल तो. तेल काढू.
का वाडा डोक्यावर घेतला ना त्याने.
बीड पण उपकल, तिचा भरोसा नाही.
हे काय हल्ली.
हल्ली पूर्ण ती. तर आता रात्रीचे 7 वाजलेत. आता आपण चाललोय वाणीच्या कोंडात दूध द्यायला आणि त्यातून दूध घ्यायला. फोर व्हीलर बाबा आहेत, नमित आहे, सगळे आहेत आपल्याबरोबर. आपली गाडी रेडी आहे. हे बघा, भाऊजी दूध घेऊन चाललेत खाली. काय का वाणीच्या कोंडा अंदर बघ केवढं आहे. फ्लॅशने पण नीट दिसत नाही सगळं. नशीब पण तेचा खांबा लावलाय. गेल्या वर्षी आला होता तर ते पण नव्हतं. आलो तुला एकट्याला गाडीत ठेवून.
नाही रे, मी हायचो.
सोड ना, सोड. अरे हात काढ ना. नाही नाही टाकणार. ने ने पुढे. कशी नेशील दाखव, कशी नेशील? हा? वर काय नाही आहे. बोल लवकर.
वॉरियर्स.
हा बघ येडा, अरे ते येडा. ही व्हिडिओ आईला पाठवणार मी, आईला पाठवणार आहे ही व्हिडिओ, आईला पाठवणार ही व्हिडिओ. बघ लागले नाही, दिसते नाही बघ. आईस मी चाललोय भाऊजींबरोबर गाडीने पाठवून, आपले गाडी कारने येत आहेत. मी भाऊजींबरोबर बाईकने चाललोय. बघू आता बाईकने कसं वाटतंय ते. अरे टॉर्च नाही आहे इथं, कसं दिसत नाही आहे काय. अच्छा, गावात पायाखाली काय आले. हा येऊन द्या. हा बंद करा, घाबरू. हा बंद करा, बंद करा लाईट. गाईस भाऊजी मला घाबरवत आहेत, लाईट बीट बंद करतात. पण माझी टॉर्च चालू बघा. मुद्दामून मुद्दामून बंद करा. हवाला रस्ता का नाही बनवून घेत आहे? हो.
लोकांचं राजकारण आलं काही असंच असतं.
<laughs> आंघोळ करतो.
या रानाला वाघ होता.
हा, इथे इथे बिबट्या आलेला. आई चावली.
संचित आणि मी आलेलो दूध घेऊन.
हा.
असा घाबरला ना.
बसला कुठे होता बिबट्या पण?
त्या आंब्याजवळ होता.
कुठे?
खाली होता.
खाली होता.
संचितला एकाने इथंच सांगितलं वाघ आहे.
<laughs>
यार, इथं गाडी जी फिरवला ना त्यांनी.
हा.
अरे बोललो तो घाल लांब आपण घाबरू नको तू.
<laughs>
या इथं होता. या आंब्याजवळ.
इथे? इथे. मगाशी आम्ही आता गाडीवरून येत होतो ना, माझी एवढी फाटली होती ना, आजूबाजूला एवढा अंधार होता, फक्त आमच्या गाडीचा आणि आमच्या फ्लॅशचा आवाज होता. गाडीचा नुसता आवाज येत होता आणि बाजूने म्हणजे काय असं रात्रीचा का आवाज येतो ना तसं. एवढी फाटली होती माझी की काय बोलू आता, एवढा अंधार होता. आणि पाठी आमची गाडी पण खूप पाठी राहिलेली, एवढा अंधार झाला होता रस्त्यावरती. बघू आता दूध देतील, आता आपण खाऊ. चायनीज भेल खायला थांबलोय, चायनीज भेल खाऊ आणि मग डायरेक्ट घरी जायला निघू.